अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. आगामी लोकसभा निवडणुकीत मराठा समाज मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज भरणार. आगामी लोकसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातील 3 लोकसभा मतदारसंघातून मराठा समाज मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज भरणार आहे. सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर, माढा आणि धाराशिव या लोकसभा मतदारसंघातून प्रत्येक गावातून 4 उमेदवार भरणार लोकसभेसाठी अर्ज. सोलापूर राखीव मतदारसंघातून अनुसूचित जातींच्या समाज बांधवांना मराठा समाज भरायला लावणार अर्ज. लोकवर्गणी जमा करून सकल मराठा समाज उमेदवारी भरण्याचा सोलापूर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी केला ठराव. सोलापूर शासकीय विश्रामगृहात आज सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील मराठा बांधवांची बैठक पार पडली आहे. राज्य सरकारने मराठा आरक्षणाचा प्रश्न पूर्णपणे सोडवला नसल्यानं मराठा समाजाने ही भूमिका घेतली आहे.
सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं आज 2024 लोकसभेसाठी विचारविनिमय करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये 3 लोकसभा मतदारसंघ आहेत, धाराशिव, सोलापूर आणि माढा. या मतदारसंघातून गाववाईज प्रत्येक गावातून 1 किंवा 2 उमेदवार, राखीव मतदारसंघातून अनुसूचित जमातीचे प्रत्येक गावातून आम्ही उमेदवार देणार असून शहरातून आम्ही उमेदवार दिले. आज इथं आम्ही 4 उमेदवार समोर आणले. गवळी वस्ती भागातून ईश्वर आहिरे, शेखर कवटेकर, बाळू वाघमारे आणि अशोक बनसोडे हे 4 उमेदवार इथं आम्ही आणले. आज त्यांची उमेदवारी घोषित केली. आम्ही असं प्रत्येक प्रभागातून, प्रत्येक गावातून आम्ही उमेदवारी देणार आहोत. मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणारं या सरकारनं आरक्षण दिलेलं नाही. 10% आमची फसवणूक झाली. आज दिलेल्या 10% पोलीस भरतीला अडथळा आहे. शिक्षणात आत्ता नीटची एक्झाम आहे, त्यात तुम्ही 10% ठेवलेलं नाही. इंजिनिअरिंगमध्ये 10% आरक्षण नाही आहे आणि हे सरकार आज इलेक्शनला सामोरं चाललंय. या सरकारचा तीव्र धिक्कार, या प्रशासनाचा तीव्र धिक्कार म्हणून मोठ्या प्रमाणात लोकसभेला आम्ही उमेदवार आमच्या मराठा समाजाच्या वतीनं सोलापूर शहरातून, राखीव मतदारसंघातून, धाराशिव आणि माढा ओपन मतदारसंघातून गाव वाईज लोकवर्गणी गोळा करून जो महाराष्ट्राचा पॅटर्न हा देशभर जाणार असून आज त्याच्या पुढे जाऊन सांगतो, वाराणसी मतदारसंघातून आमचे बांधव महादेव तळेकर आणि संदीप मांडवे हे वाराणसीतून फॉर्म भरणार आहेत. तुम्ही लोकसभेला सांगताय, आमच्या ज्या पद्धतीनं तुम्ही मराठा समाजाला वेड्यात काढलंय, ज्या पद्धतीनं तुम्ही मराठा समाजाचा अपमान केलाय, तुम्हीच गुलाल लावला वाशीला बोलून, तुम्हीच आधी सूचना काढली सगळ्या सोयरीची, आणि हे सगळं आजच्या तारखेला बघायला गेलं तर तुम्ही आमचा घोर अपमान केला आणि त्याची परिणिती म्हणून मराठा समाज संघर्षाच्या पावित्र्यात येणाऱ्या लोकसभेला तुमच्या समोर उभा टाकलाय. लोकवर्गणीतून उभे राहणार कोण उमेदवार नाही. आता ह्या राखीव मतदारसंघातला आमचे बांधव अनुसूचित जमातीचे आमच्या सोबत आहेत, त्यांचं डिपॉझिट मराठा समाज भरल, मुस्लिम समाज भरल, आमच्यातले उद्योजक भरतील, आमच्यातले नोकरदार भरतील. आम्ही कॉन्ट्रीब्युशन करू, लोकवर्गणी काढू आणि उमेदवार भरू.
उमेदवारी अर्ज भरला तुम्ही, समजा एका मतदारसंघातनं समजा तुम्ही 1000 भरले तर 30,000 रुपये एका उमेदवाराला डिपॉझिट, मग 1000चे किती झाले?
एका 500 उमेदवार होतील, 1000 होतील, नाही होऊ द्या ना, सरकारचा फायदा होऊ द्या, सरकारी तिजोरीत पैसे जाऊ द्या.
तर या उलट सरकारचा फायदा होईल ना?
ह्या नेत्यांच्या घरात तर जात नाहीत ना. या आरामखोरांनी महाराष्ट्राला लुटलंय, देशाला लुटलंय, यांच्या घरात जात नाहीत पैसे, सरकारच्या तिजोरीत जाऊ द्या, काय हरकत नाही. पण यांचा लढा द्यावा लागेल, काहीतरी त्याग करावा लागणार आहे, पैसे त्याग करू. पण आज वर्षानुवर्ष आम्ही पूर्ण फी भरतोय, आम्ही नोकरीपासून वंचित आहे. या लढ्याकडे आमच्या बघणार नाही तुम्ही. शेतकऱ्यांचे काय हाल चाललेत मराठा समाजाच्या. आज तुमच्या मागासवर्ग आयोगाचा अहवाल आहे, 94% शेतकरी आत्महत्या करतात ते मराठा समाजाचे आहेत आणि तुम्ही आमचे हाल करताय, बघताय तुम्ही. एकदा होऊ द्या ना. काय काय विद्यार्थ्यांनी असं सांगितलं, आमच्यातली एक गाडी विकू, आमच्यातलं आमचं बैल विकू, पण आम्ही उमेदवारी भरू.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.